राधा ही बावरी भाग एकची link डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर चला आता आपण पुढील स्टोरीला सुरुवात करूया. माधव, आपण असंच किती दिवस हिंडत फिरत राहायचं? एकमेकात गुंतला आहोत. घरच्यांना सांगायला पाहिजे ना? माधवच्या अंतःकरणाचा कोपरा ठुसठुसला. राधाच्या सहवासाने मी सुखावतो. मग ही जुनी आठवण मनाच्या पृष्ठभागावर येऊन का तरंग उठवते? आमचं एकमेकांवर प्रेम आहे. आमचा भविष्यकाळ भूतकाळाने झाकोळला जाणार नाही ना? सांगावं का तिला भूतकाळ? एक दिवस आईने अचानक विषयाला तोंड फोडले. माधवा, एका तरुण मुलीबरोबर काही जणांनी तुला बघितलं. म्हणजे बागेत, थिएटरमध्ये. तुला कोणी पसंत पडली असेल तर सांग. मला सूनमुख बघायची घाई झाली आहे. माधव क्षणभर गांगरला. हो हो आई, खरं आहे ते. पण मला काही कळत नाहीये. कळायचंय काय त्यात? जुळतायत ना तुमचे स्वभाव. मग करूया लग्न. सुरुवातीला थोडं अवघड वाटेल. भूतकाळ लवकरात लवकर मागे टाकायला हवा आणि भविष्याकडे कूच करायला हवी. गुंतलाय ना तुम्ही एकमेकांच्यात? आई, तुला कोणी सांगितलं? आई आहे मी तुझी, ओळखणारच ना? लग्न करायचंय ना तिच्याशी? घेऊन ये तिला घरी. मग तिच्या आईवडिलांना भेटू. त्यांना माहिती आहे का? बहुतेक असेल माहिती. रविवारी बोलवू का? हो, बोलव ना. शुभस्य शीघ्रम. रविवारपर्यंत तो तीव्र मानसिक आंदोलनातून जात होता. कधी एकदा रविवारची संध्याकाळ येते असं त्याला झालं होतं. अखेर ती वेळ आलीच. गुलाबी रंगाची साडी, तसाच ब्लाऊज, पोनीवर अबोलीचा गजरा घातलेली राधा आली तेव्हा ती साक्षात परी असल्याचा त्याला भास झाला. तो तिच्याकडे अनिमिष नेत्रांनी पाहत होता व लाजेने तिचे गाल आरक्त झाले होते. घर सापडायला त्रास नाही ना झाला? नाही मावशी, आधी आले. तिचे बोलणे तोडून आई म्हणाली. हा तेच. आधी आली नाहीयेस ना? हो हो. आईच्या वागण्याने माधव संभ्रमात पडला. तो संभ्रम वाढला जेव्हा सुशीला मावशी व सुधाकर काका म्हणजे आईची मैत्रीण व तिचे यजमान आले. आ, तुम्ही आता कसे? म्हणजे तुमच्याकडे येण्याचं काही वेळापत्रक आहे का? नाही, तसं नाही. पण आता. आई सांग ना माधवा, मुलाबरोबर तिचे आई-वडील नकोत का? तो जोरात किंचाळला. काय? राधा सुशीला मावशीची मुलगी? पण ती पिंकी?
जिच्याशी लग्न कर म्हणून तू धोशा लावला होतास. पिंकी म्हणजेच राधा म्हणजेच पिंकी. वडिलांचे समर्थन. हो हो. पण मला माहिती नव्हतं ना. काय फरक पडतो, तुम्ही प्रेम केलेली व्यक्ती तीच आहे ना? सुशील, खरंय ते. पण पूर्वी आई म्हणत होती. आई, सांग ना तू. सांगते भाऊजी. मीराच्या आठवणीतून हा बाहेरच पडत नव्हता. कुठल्याही मुलीचा फोटोसुद्धा पाहायला तयार नव्हता. घोर निराशा झाली माझी जेव्हा मीरा अचानक अमेरिकेला निघून गेली. कॉलेजपासून आमचं प्रेम होतं. सगळ्या मुली अशाच फसव्या असतात असं ठाम मत झालं होतं. मला लग्नच करायचं नव्हतं. आई, राधाला यातलं काही माहिती नाहीये. माधव, मला सगळं माहिती आहे. तुझा देवदास झाला होता. तुझ्या आणि माझ्या आईने मला माहिती पुरवून पार्श्वभूमी बरोबर तयार केली होती. मीराचा फोटो पाहून मी माझा मेकओव्हरसुद्धा करून घेतला. मला प्रथम पाहिलंस तेव्हा मीराचा भास झाला ना? हो हो. हेही म्हणून तर तुझं माझ्याकडे लक्ष गेलं. नजर पडली मीरावर पण प्रेमात पडलास राधाच्या. खरं की नाही? हो खरंय. पण ऑफिसच्या माझ्या जाण्यायेण्याच्या वेळा माझ्या दोन मैत्रिणी आहेत तुझ्या ऑफिसात. अगदी तुझ्याच सेक्शनमध्ये. त्यांनी स्पाय मशीन केलं. व्हॉट्सअप मेसेजवरून तुझी सर्व माहिती कळत होती. त्याप्रमाणे मी हालचाली करत होते. मग रिक्षा शोधायला जाताना तू बाहेर पडलास की मला मेसेज यायचा. मग माझी ऑफिसातून एक्झिट व्हायची. तुझी गाडी शेजारून जायची. पण तुझं माझ्याकडे लक्षच नसायचं. अशा कितीतरी मुली रस्त्यावरून जातात. उगीचच कोणाला न्याहाळायचं म्हणजे? पण तू तरी कुठे ओळख दाखवलीस? तू पुढाकार घ्यावास असं वाटायचं. मी तुला आवडले की नाही काय माहीत. मलाही असंच वाटत होतं. माधवच्या आईने आणखी एक माहिती दिली. बरं का माधव, सुशिलेला जावई म्हणून तूच हवा होतास. अनायसे दोघांच्या पत्रिकाही उत्तम जमत होत्या. पण हा तिढा होता ना? तुम्ही मुलांनीच सोडवलेत हे हो ना? मावशी, खरे धन्यवाद त्या चोरांचे मानायला हवेत. त्यांनी माझी पर्स पळवली म्हणून या महाशयांचं लक्ष गेलं. त्यानिमित्ताने का होईना मैत्रीची रुजवात झाला. चोरांचे आभार सहज मानता येतील. राधाच्या वडिलांनी आश्चर्य व्यक्त केले.
काय म्हणताय माधवराव? आभार मानायला ते चोर सापड सापडले पाहिजे ना? सापडतील नक्की. तुम्हाला वाटलं एवढी मोठी गँग तयार करून, प्लॅन रचून तुम्ही माझा पोपट केलाय? पण बच्चमजी हम भी कुछ कम नहीं. अगं बाई, म्हणजे काय? राधाच्या आईचे आश्चर्य. माधवराव छुपे रुस्तम निघालात हां तुम्ही. छान झालं. त्यामुळेच मला माझ्या मनाजोगती सून मिळाली. चला, शेवट गोड ते सगळंच गोड. माधवच्या आई, गोडाचा शिरा होऊन जाऊ दे. चल गं सुशिले माझ्या मदतीला. सुधाकरराव, शिरा होईपर्यंत आपण चक्कर मारून येऊया का? आता खोलीत राधा आणि माधव राहिले. शिरा खायच्या आधी तोंड गोड करावं म्हणतो. राधा लाजून अधोवदन झाली. तिला माधवने कवटाळले. हाय हाय मरजावा, या खळीनेच मी घायाळ झालो. राधा ही बावरी माधवची. दोघांच्या हास्याचा मिलाप झाला. Story आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.